पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची, या हो देवगड तालुक्यात. गोळवणकरांचा राजा बसलाय देवगड किल्ल्यात. गोळवणकरांचा राजा बसलाय देवगड किल्ल्यात.
पालखी निघाली राजाची या हो देवगड तालुक्यात. गोळवणकरांचा राजा बसलाय देवगड किल्ल्यात. गोळवणकरांचा राजा बसलाय देवगड किल्ल्यात.
दोन रूपांचा गणराज पाता हरली भूकतान. दोन रूपांचा गणराज पाता हरली भूकतान. 1704 सालापासून केलं किल्ल्यावरी ठाण.
की आता आपण सगळीकडे फिरतो तर एक मूर्ती आपल्याला पूजेला सगळीकडे दिसते आसनावरती. तर आमच्या इथे दोन गणपतीची पूजा केली जाते. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की कशी?
कसे आहात मित्रांनो, मजेत ना? आपल्या devachagaddevgad या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो देवगड किल्ल्यामध्ये आणि जसं म्हणता तुम्ही देवगड किल्ल्यामध्ये दोन गणपती इतिहासाचे साक्ष देत आजपर्यंत खवळे महागणपती आणि गोळवणकर कुटुंबियांचं गणपती. आणि आज आपण गोळवणकर कुटुंबियांकडे आलो आहोत आणि 321 वर्ष ह्या वर्षी पूर्ण झालेले आहेत आणि यांची सातवी पिढी ह्या आजपर्यंत गणपतीची एका माटीमध्ये दोन गणपती ची परंपरा आजपर्यंत जोपासत आहेत आणि 1704 पासून यांची परंपरा आज तागत हे पूर्ण करत आहेत. आणि आज आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया आणि ही परंपरा कशाप्रकारे जोपासली जाते ती आपण त्यांच्याच घरातल्या सदस्यांकडून जाणून घेऊया. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन दाबा, नोटिफिकेशन ऑल करायला विसरू नका. आणि आपण आता सर्वप्रथम गणपतीचं दर्शन घेऊ. चला.
आणि आपल्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं अशा गोष्टी असत. अशाच सोबत अजून एक महाराजांच्या काळापासून आत्तापर्यंत ह्या परंपरेत आज 321 वर्ष पूर्ण होत असत. की एका छताखाली दोन गणपती असत आणि ह्याची गोष्टच वेगळी आहे. जे 1704 पासून.
नमस्कार, मी अमित गोळवणकर, गोळवणकर कुटुंबियातला एक सदस्य. आज तुम्ही आमच्या गणपतीवरती चित्रीकरण करण्यासाठी आलात. त्यात एक छोटीशी स्टोरी की आता आपण सगळीकडे फिरतो तर एक मूर्ती आपल्याला पूजेला सगळीकडे दिसते आसनावरती. तर आमच्या इथे दोन गणपतीची पूजा केली जाते. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की कशी दोन मूर्त्या का पूजता, तर त्याची अशी एक स्टोरी आहे की गोळवणकर कुटुंब ह्यांचं मूळ आडनाव सावंत, पूर्वीचं आडनाव सावंत, हे मूळ मालवणचे. शिवाजी महाराजांच्या काळात जी गलबतणी होती तर सगळं मालवाहतूक जो व्हायचा तो मुंबईवरून व्हायचा. तर मुंबईवरून जेव्हा गलबत यायचं तर ते ही फॅमिली सदन असल्यामुळे त्यावेळची तर मूर्ती मुंबईवरून यायची. असं बरेच वर्ष चाललं आणि चतुर्थी 1704मध्ये जे वादळ येणार होतं मुंबईवरून जे मूर्ती घेऊन, ते चतुर्थी दिवशी आलंच नाही, वादळ वाऱ्यांमुळे ते अडकलं. तर मग आता चतुर्थी दिवशी आमच्या घरी मूर्ती नव्हती. तर जे गोळवणकर सदस्य होते ते चिंतित होते की काय करायचं, सगळ्यांच्या घरी मूर्तीची स्थापना झाली आहे, आपलं जे मूर्ती घेऊन येणारं गलबत आहे ते पण आलं नाही, सदस्य आले नाही. म्हणून 1:30च्या सुमारास त्यांनी गावातल्या लोकांना सांगितलं की मी काय करू, आमचं तेव्हा फोन नव्हते किंवा सुविधा नव्हती. त्याच्यानंतर मग ब्राह्मणांचा सल्ला घेतला की काय करू ह्या दिवशी मूर्ती. तर ब्राह्मणांनी एक सल्ला दिला की ह्या दिवशी तुम्ही मूर्ती स्थापन करा, तुमचं जहाज कधी येईल, गलबत येईल ते तुम्ही नंतर पहा, तर एक मूर्ती छोटी स्थापन करा, मग हवं तर 1.5 दिवसांनी विसर्जित केला तरी चालेल. म्हणून मग कुलकर्णी म्हणून इथेच वरती एक घर होतं, त्यांच्याकडे छोटी या मूर्त्या मिळायच्या, मग तिथून एक छोटीशी मूर्ती घेऊन इथे स्थानपन्न करण्यात आली आणि तिची पूजा करत असताना गलबत सुखरूप बंदरात आलं आणि जे गोळवणकर सदस्य होते ते मूर्ती घेऊन घरात आले. तर ते घरात आल्यानंतर ह्या मूर्तीची पूजा चालू होती. आता ह्या मूर्तीचं करायचं काय, दुसरी मूर्ती हातात जी आता मुंबईवरून आपण आणली आहे. मग त्यावेळी ते ब्राह्मण किंवा त्यावेळी काय एवढी लोकांना माहीत नसेल, ते बोलले की देवाची करणी समजून ही मूर्ती तुम्ही पूजेला बसवा. आता दोन मूर्त्या पूजेला बसल्या, पुढचं वर्ष आलं, आता करायचं काय? मग कुटुंब बोललं की चला दोन बाप्पा आहेत, आपण जसं आहे बाप्पांची मर्जी करून तसं करू. ह्याच्यात एक चांगलं काय झालं की जे गोळवणकर कुटुंब, आता आपण बऱ्याच ठिकाणी जातो, प्रत्येक कुटुंब असतील तर विभक्त झाले, प्रत्येकजण आपापल्या घरांमध्ये मूर्ती आणतो, सेपरेट होतं. फक्त गोळवणकर कुटुंब हे असं आलं की एक सातवी पिढी आहे, जे मुंबईत आहेत, न्यूझीलंडला आहेत, परदेशात आहेत, इथे आहेत, तर हे सगळे सर्वजण एकत्र येऊन त्या बाप्पाची सेवा करतात. आणि आमचं पूर्ण कुटुंब 20-25 घरं आहेत आणि त्याच्यामध्ये इथेच फक्त दोन बाप्पांची पूजा होते, बाकी कोणाच्याही घरात मूर्तीपूजन होत नाही. आता त्याचा एक फायदा काय आला की उत्सव मोठा होतो, 11 दिवसात रोज फुगड्या, भजनं, विविध कार्यक्रम लहान मुलांचे एकत्र येऊन एन्जॉयमेंट होते, गौरीचा मोठा जागर होतो. त्याचप्रमाणे नवस बोलले जातात गौरी दिवशी, गौरी पूजन असतं. नवसाला पावणारी हाकेला धावणारी म्हणून गवर प्रसिद्ध आहे देवगड तालुक्यामध्ये. अशी एक आमची आख्यायिका आहे.
तर मित्रांनो, हे आहे गोळवणकर कुटुंब. एकत्र कुटुंब पूर्णपणे हे गणपतीला हजर असतं.
किल्ल्यात.
गोळवणकर सावंत कुटुंबीय आज नांदतय सुखान. गोळवणकर सावंत कुटुंबीय तुला खांद्यावर मिरवीन. महादेवाचं वचन, महादेवाचं वचन माझा राजा करी पूर्ण. गोळवणकरांचा राजा बसलाय देवगड किल्ल्यात. दोन रूपात गणराजा दिले आम्हा तू वरदान. गोळवणकर कुटुंबीय झाले जन्मोजन्मी पावन. प्रतिशंकराचा अवतार, प्रतिशंकराचा अवतार पाहतो देवगड किल्ल्यात. गोळवणकरांचा राजा बसलाय देवगड किल्ल्यात.
मधी बघ मधी आणि वर चांगलं केलो.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा आला नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा आणि असेच आपल्या इतिहासाची साक्ष देत असणारे गणपतीचे व्हिडिओ आणि पुरातन असे ज्याची इतिहासामध्ये दखल झालेली असा व्हिडिओ, एक म्हणजे खवळे महागणपती, तो लिम्का बुक ऑफ इंडियामध्ये नोंद आहे. आणि त्याचबरोबर एका माटीमध्ये दोन गणपती, तो म्हणजे देवगड किल्ल्यातला गोळवणकर कुटुंबियांचा गणपती. आणि असेच गणपती तुमच्यापर्यंत पोचवत राहू आपण. चला भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये.